नमस्कार बंधू भगिनींनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी आपणा सर्वांचे मनस्वी हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, आतापर्यंत विविध व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण पुरवठा विश्लेषणाची चर्चा करत असताना पुरवठ्याचा अर्थ, त्याचबरोबर पुरवठा पत्रक, पुरवठा पत्रकाचे दोन प्रकार अर्थात वैयक्तिक पुरवठा पत्रक आणि पत्रक, त्याचबरोबर वैयक्तिक पुरवठा दर्शवणारा वक्र म्हणजेच वैयक्तिक पुरवठा वक्र आणि बाजार पुरवठा वक्र यांची देखील चर्चा केली आहे. आज आपण पुरवठ्याच्या निर्धारक घटकांच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. पुरवठ्याचे जे निर्धारक घटक आहेत त्यांना विविध नावाने ओळखल्या जातं, ज्याला प्रामुख्याने पुरवठ्यावर परिणाम करणारे घटक, त्याचबरोबर पुरवठा निश्चित करणारे घटक अथवा ज्या घटकांवर पुरवठा अवलंबून असतो असे घटक. थोडक्यात आपण त्याला पुरवठ्याचे निर्धारक घटक किंवा पुरवठा निर्धारित करणारे घटक असं सुद्धा म्हणू शकतो. तर अनेक घटक असे आहेत जे पुरवठ्यावर परिणाम करतात. तर पुरवठ्यावर परिणाम करणारे किंवा पुरवठा प्रभावित करणारे जे घटक आज आपणाला करायचे आहे. विद्यार्थी मित्र हो, हे पुरवठ्याचे विविध निर्धारक घटक आहेत. चर्चा करत असताना क्रमाक्रमाने एका एका घटकांची चर्चा करूया आणि त्या घटकाद्वारे पुरवठा कशा पद्धतीने निर्धारित केला जातो त्याची चर्चा करूया. पहिला घटक तो म्हणजे वस्तूची किंमत. विद्यार्थी मित्र हो, अतिशय महत्त्वाचा जर घटक कोणता असेल तर तो म्हणजे वस्तूची किंमत. याला आपण पुरवठा निश्चित करणारा मूलभूत घटक म्हणून सुद्धा ओळखू शकतो. पुरवठ्यावर परिणाम करणारा अतिशय महत्त्वाचा घटक म्हणून वस्तूच्या किमतीकडे बघितला जातो, कारण वस्तूची किंमत ही पुरवठ्यावर परिणाम करत असते किंवा किमतीद्वारे पुरवठा निश्चित केला जातो असंही आपणाला म्हणता येईल. या दोघांमध्ये अतिशय जवळचा संबंध आहे. मग नेमका कोणता संबंध आहे हे पाहत असताना जेव्हा वस्तूची किंमत वाढते, बघा, जेव्हा कुठल्याही वस्तूची किंमत वाढते तेव्हा विवेकशील विक्रेता त्या वस्तूचा पुरवठा वाढवतो, कारण किंमत वाढली की तो आपला अधिकाधिक पुरवठा वाढवण्याचा प्रयत्न करतो आणि साठ्यातील बहुतांश भाग बाजारामध्ये विक्रीकरिता पुरवठ्याच्या स्वरूपात आणतो, कारण अधिक किमतीला अधिक नफा कमवण्याची संधी त्याला असते आणि विवेकशील विक्रेत्याचा उद्देश हा महत्तम नफा कमवणे, नफा महत्तमीकरण हा असतो आणि अशा प्रकारे नफा महत्तमीकरणाच्या उद्देशामुळे किंमत वाढली की विक्रेता आपला पुरवठा वाढवतो. अगदी तशाच पद्धतीने या उलट वस्तूची किंमत कमी झाली, बाजारामध्ये असलेली वस्तूची किंमत कमी झाली तर अशा प्रसंगी आपलं नुकसान कमीत कमी झालं पाहिजे हा विक्रेत्याचा उद्देश असल्यामुळे विक्रेता किंमत कमी झाली की आपला बाजारातील पुरवठा देखील कमी करतो आणि साठा वाढवतो, कारण किंमत कमी झाल्यावर त्याचा नफा निश्चितपणे कमी होणार आहे, नुकसान होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे कमी किमतीला बाजारात विक्रेत्याकडून केला जाणारा पुरवठा सुद्धा कमी होतो. एकंदरीत विद्यार्थी मित्र हो, बाजारातील हा पुरवठा कमी होतो की जास्त होतो हे प्रामुख्याने कशावर अवलंबून आहे, तर बाजारातील वस्तूच्या असणाऱ्या किमतीवर अवलंबून आहे. किंमत वाढली की लगेच पुरवठा वाढवला जातो, या उलट किंमत कमी झाली की विक्रेत्याकडून पुरवठा कमी केला जातो. पुरवठ्यावर परिणाम जर कशाचा होत असेल तर तो वस्तूच्या किमतीचा होतो आणि त्यामुळे वस्तूची किंमत हा पुरवठा निर्धारित करणारा प्राथमिक घटक म्हणून आपण समजू शकतो. विशेषतः किंमत आणि पुरवठा या दोन घटकांचा समस्वरूपाचा संबंध, डायरेक्ट रिलेशन असं आपण त्याला इंग्रजीमध्ये म्हणतो. तर अशा प्रकारचा समस्वरूपाचा संबंध किंमत आणि पुरवठ्यामध्ये आढळून येतो आणि किंमत बदलली की पुरवठा बदलतो, म्हणून पुरवठ्याचा निर्धारक घटक म्हणून आपण किमतीकडे पाहतो. विद्यार्थी मित्र हो, जशा प्रकारे वस्तूच्या किमतीचा पुरवठ्यावर परिणाम होतो तशाच पद्धतीने तंत्रज्ञानाची स्थिती याचा देखील पुरवठ्यावर मोठ्या स्वरूपात परिणाम होत असतो किंवा तंत्रज्ञानाच्या स्थितीवर सुद्धा पुरवठा अवलंबून असतो असंही आपण म्हणू शकतो. आता तंत्रज्ञानाची स्थिती म्हणजे ज्याला आपण स्टेट ऑफ टेक्नॉलॉजिकल प्रोग्रेस असं सुद्धा म्हणू शकतो, ती नेमकी देशामध्ये कशा प्रकारची आहे यावर सुद्धा त्या देशातील विविध वस्तूंचा बाजार पुरवठा अवलंबून असतो. विद्यार्थी मित्र हो, तंत्रज्ञानाच्या स्थितीचा विचार करत असताना एक परंपरागत तंत्रज्ञान आणि जर देशामध्ये अशा प्रकारचं परंपरागत स्वरूपाचं तंत्रज्ञान, मागासलेलं तंत्रज्ञान वापरल्या जात असेल, हे परंपरागत आणि मागासलेल्या स्वरूपाचं तंत्रज्ञान वापरलं तर निश्चितपणे उत्पादन कमी होणार आहे आणि उत्पादन कमी झालं की त्यामुळे त्याचा परिणाम पुरवठ्यावर सुद्धा होणार आहे. म्हणजे उत्पादन कमी आणि पर्यायाने पुरवठा सुद्धा कमी जर देशामध्ये मागासलेलं व परंपरागत स्वरूपाचं तंत्रज्ञान वापरल्या जात असेल. या ठिकाणी आपण चरख्याचं उदाहरण घेतो आहोत की चरखा हे कापड उत्पादनाचं निर्मितीचं परंपरागत साधन आहे, परंपरागत तंत्रज्ञान आहे आणि अशा प्रकारचं तंत्रज्ञान जर वापरलं तर निश्चितपणे कापडाचा पुरवठा काय असणार आहे, कमी होणार आहे, कारण उत्पादन कमी, पर्यायाने पुरवठा कमी. म्हणून तंत्रज्ञानाची स्थिती जर मागासलेली आणि परंपरागत पद्धतीची असेल तर पुरवठा कमी राहणार आहे. या उलट विचार करूया, जर देशामध्ये अत्यंत आधुनिक स्वरूपाचं तंत्रज्ञान वापरलं जात असेल, मोठ्या मोठ्या आकाराच्या मशिनरीज, ज्यांची क्षमता प्रचंड उत्पादन घेण्याची आहे, अशा प्रकारचं हे तंत्रज्ञान, अत्यंत प्रगत स्वरूपाचं तंत्रज्ञान, ॲडव्हान्स स्वरूपाची टेक्नॉलॉजी जर प्रोडक्शन प्रोसेसमध्ये वापरली जात असेल तेव्हा मात्र प्रचंड प्रमाणात उत्पादन होणार आहे आणि मोठ्या स्वरूपातील उत्पादनामुळे निश्चितपणे बाजारामध्ये केला जाणारा वस्तूचा पुरवठासुद्धा वाढवणे शक्य आहे. जेव्हा देशामध्ये अशा प्रकारचं आधुनिक स्वरूपाचं तंत्रज्ञान वापरल्या जात असेल, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरल्या जात असेल, तर त्या प्रसंगी उत्पादनात भरघोस वाढ होईल, पर्यायाने पुरवठा देखील वाढेल. म्हणून देशामध्ये तंत्रज्ञानाची स्थिती कशी आहे यावर पुरवठा अवलंबून असतो. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, आधुनिक तंत्रज्ञान वापरल्या जात असेल तर उत्पादन आणि पर्यायाने पुरवठा जास्त, या उलट मागासलेलं तंत्रज्ञान वापरलं जात असेल तर उत्पादन आणि पर्यायाने पुरवठा कमी. म्हणजे बाजारातील पुरवठा प्रामुख्याने कशावर अवलंबून असेल तर देशात उपलब्ध असणाऱ्या तंत्रज्ञानाच्या स्थितीवर. म्हणून तंत्रज्ञानाची स्थिती हा पुरवठ्याचा निर्धारक घटक. विद्यार्थी मित्र हो, त्याच पद्धतीने उत्पादनाचा खर्च हे देखील एक पुरवठा निश्चित करणारा अतिशय महत्त्वाचा निर्धारक घटक आहे. आता उत्पादनाचा खर्च विचारात घेत असताना उत्पादनाचा खर्च म्हणजे वस्तू तयार करण्यासाठी, म्हणजे वस्तूच्या उत्पादनासाठी जो खर्च येतो त्याला आपण उत्पादन खर्च असं म्हणतो. हा उत्पादन खर्च प्रामुख्याने कच्चा माल असेल किंवा उत्पादनाच्या घटकांवर केलेला खर्च असतो. हा उत्पादन खर्च जर जास्त आहे की कमी आहे यावर सुद्धा पुरवठा अवलंबून असतो. उत्पादन खर्च जर खूप मोठ्या प्रमाणात असेल, प्रचंड प्रमाणात उत्पादन खर्च वस्तू निर्मितीसाठी येत असेल, म्हणजे उत्पादनाचा खर्च जास्त असेल, तर अशा प्रसंगी सर्वसामान्य उत्पादक ती वस्तू तयार करू शकत नाही. विशिष्ट मोठी ज्यांची क्षमता आहे असे मोठ्या आकाराचे उद्योग संस्था असणारेच व्यक्ती, उद्योजकच ती अशा वस्तूंचं उत्पादन करतात आणि पर्यायाने या ठिकाणी उत्पादन खर्च अधिक असल्यामुळे वस्तूची निर्मितीसुद्धा कमी होते आणि पुरवठा त्यामुळे कमी होतो. थोडक्यात उत्पादन खर्च जास्त असेल तर वस्तूचं उत्पादन कमी आणि पर्यायाने पुरवठासुद्धा कमी होतो. म्हणून उत्पादन खर्च जेवढा जास्त असेल वस्तूकरिता तेवढा वस्तूचा बाजारातील पुरवठा हा कमी असतो. कारण उत्पादन खर्च जास्त असल्या कारणाने अशा प्रकारच्या जास्त उत्पादन खर्च असणाऱ्या वस्तू लहान उद्योजकाकडून तयार करता येत नाही आणि त्यामुळे केवळ मोठ्या आकाराची उद्योगसंस्था असणारेच उद्योग हे अशा वस्तू उत्पादित करतात आणि त्यामुळे उत्पादन कमी होतं आणि पर्यायाने पुरवठासुद्धा कमी होतो. थोडक्यात उत्पादन खर्च जास्त असल्यास पुरवठा कमी असतो. या उलट वस्तूच्या निर्मितीसाठी येणारा उत्पादन खर्च हा जर अतिशय कमी असेल, अतिशय कमी खर्चामध्ये वस्तूचं उत्पादन करता येत असेल, तर अशा प्रसंगी लघु उद्योजक, मध्यम आकाराची उद्योगसंस्था असणारे उद्योजक, सर्व उद्योजक ती वस्तू तयार करू शकतात. म्हणजे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेता येईल, पर्यायाने पुरवठा वाढेल. म्हणून उत्पादन खर्च कमी असेल तर पुरवठा जास्त असतो. काय? उत्पादन खर्च वस्तूचा कमी असेल तर पुरवठा वाढविणे शक्य होते आणि त्यामुळे अशा प्रकारे उत्पादन खर्चाचाही परिणाम या ठिकाणी पुरवठ्यावर झाल्याचे दिसून येते. उत्पादन खर्च अल्प असेल तर पुरवठा वाढतो, कारण अल्प उत्पादन खर्च असणाऱ्या वस्तू सर्वत्र उत्पादित केल्या जातात. लघु उद्योजक, मध्यम उद्योगपती सुद्धा त्या वस्तू निर्माण करतात, त्यामुळे उत्पादन मोठ्या प्रमाणात होऊन बाजार पुरवठा देखील वाढविणे शक्य होते. थोडक्यात वस्तूचा उत्पादन खर्च काय आहे यावर बाजार पुरवठा अवलंबून असतो, म्हणून त्याला पुरवठ्याचे निर्धारक घटक मानल्या जाते. तशाच पद्धतीने पायाभूत सुविधांवर सुद्धा बाजार पुरवठा अवलंबून असतो. पायाभूत सुविधा या देखील पुरवठा निश्चित करण्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असतात. मग तुम्ही म्हणाल की पायाभूत सुविधा म्हणजे काय, तर देशाच्या आवश्यक असणारे ज्या अतिशय महत्त्वाचे घटक आहेत, अतिशय महत्त्वाच्या बाबी आहेत, त्यांना आपण पायाभूत सुविधा किंवा पायाभूत संरचना, आधारभूत संरचना असं म्हणतो. या आधारभूत संरचनांमध्ये प्रामुख्याने रस्ते, वाहतूक, दळणवळण, ऊर्जा, त्याचबरोबर शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक सुविधा इत्यादी बाबींचा समावेश होतो. देशामध्ये मोठ्या प्रमाणात रस्ते असतील आणि चांगल्या दर्जाचे असतील, त्याचबरोबर हवाई वाहतुकीची सुविधा असेल, त्याचप्रमाणे रेल्वेचं जाळं मोठ्या प्रमाणात पसरलेलं असेल, शिक्षणाचं प्रमाण अतिशय चांगल्या पद्धतीचं असेल, आरोग्याच्या सुविधा मोठ्या प्रमाणात असतील आणि सामाजिक उपयुक्ततेचे घटक देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतील, तर या सर्वांना एकत्रितरित्या आपण पायाभूत सुविधा असं म्हणत असतो. आणि या सर्व बाबी जर अतिशय मोठ्या प्रमाणात, विपुल प्रमाणात आणि दर्जेदार पद्धतीने उपलब्ध असतील तर त्या देशामध्ये विविध वस्तूंचं उत्पादन जास्त प्रमाणात घेता येतं आणि जास्त प्रमाणात उत्पादन झालं की निश्चितपणे त्याचा परिणाम म्हणून बाजारातील पुरवठा म्हणजे बाजार पुरवठा हा या पायाभूत सुविधांवर अवलंबून असतो. ज्या पायाभूत सुविधामध्ये रस्ते, वाहतूक, दळणवळण, ऊर्जा, शिक्षण, आरोग्य, सामाजिक उपयुक्ततेचे घटक इत्यादी सर्व बाबींचा समावेश होतो. आणि या सर्व बाबी म्हणजेच एकंदरीत पायाभूत सुविधा किंवा आधारभूत संरचना जर देशामध्ये मोठ्या प्रमाणात, विपुल प्रमाणात आणि दर्जेदार पद्धतीने उपलब्ध असतील तर त्या देशामध्ये विविध वस्तूंचं उत्पादन अतिशय जास्त प्रमाणात होतं आणि जास्त प्रमाणात व कमी खर्चात उत्पादन झाल्यामुळे बाजार पुरवठा देखील वाढवणं शक्य होतं. विद्यार्थी मित्र हो, या उलट देशामध्ये या पायाभूत सुविधा कमी असेल, म्हणजे रस्ते कमी असतील किंवा त्यांचा दर्जा निकृष्ट असेल, देशामध्ये विमान वाहतुकीची सुविधा नसेल, हवाई वाहतुकीची सुविधा नसेल, रेल्वेचं जाळं पसरलेलं नसेल, ऊर्जेची समस्या असेल, शिक्षणाचा अभाव असेल, निकृष्ट दर्जाचं शिक्षण असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, सामाजिक उपयुक्ततेचे घटक जर कमी असतील तर यांना आपण पायाभूत सुविधा म्हणतो. या पायाभूत सुविधा जर कमी असतील तर निश्चितपणे उत्पादन कमी होणार आहे आणि विविध वस्तूंचं आणि सेवांचं उत्पादन कमी झालं की पुरवठा देखील त्यामुळे कमी होणार आहे. अशा प्रकारे पुरवठा कमी होणार की जास्त होणार हे प्रामुख्याने या पायाभूत सुविधांच्या उपलब्धतेवर अवलंबून असतं आणि म्हणून पायाभूत सुविधांना आपण पुरवठ्याचे निर्धारक घटक असं म्हणत असतो. विद्यार्थी मित्र हो, म्हणून पायाभूत सुविधा पुरवठा निश्चित करण्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात. तशाच पद्धतीने सरकारची धोरणे हा देखील घटक अतिशय महत्त्वाचा आहे की शासनाची धोरणे कशी आहेत, सरकारचं धोरण कसं आहे यावर सुद्धा पुरवठा अवलंबून असतो. त्यामुळे पुरवठा निश्चित करण्यामध्ये सरकारी धोरणांचा प्रभाव दिसून येतो. विद्यार्थी मित्र हो, सरकारचं धोरण जर अनुकूल असेल, उदार स्वरूपाचं असेल उत्पादनाच्या संदर्भात तर निश्चितपणे मोठ्या प्रमाणात उत्पादन होईल आणि मोठ्या प्रमाणात उत्पादन झालं की पुरवठा वाढवणं शक्य होईल. बघा, सरकारचं धोरण अनुकूल आणि उदार असेल तर या अनुकूल आणि उदार धोरणाचा परिणाम म्हणून उत्पादनात वाढ होईल, पर्यायाने मोठ्या प्रमाणात पुरवठा देखील वाढेल. आणि या उलट सरकारचं धोरण प्रतिकूल असेल, जाचक असेल तर अशा प्रसंगी देशामध्ये उत्पादन कमी होणार आणि उत्पादन कमी झालं की वस्तूंचा पुरवठा सुद्धा काय होणार, कमी होणार. म्हणजे सरकारच्या धोरणावर, सरकारचं धोरण अनुकूल आहे की प्रतिकूल आहे यावर पुरवठा अवलंबून असतो. प्रामुख्याने अनुकूल व उदार धोरण असेल तर पुरवठा जास्त असतो, अतिशय जाचक असेल, अतिशय कडक असेल तेव्हा आणि पर्यायाने पुरवठा कमी होतो. विद्यार्थी मित्र हो, म्हणून परिणाम विशेषतः पुरवठ्यावर होत असल्याचे दिसून येतं. अगदी 1991च्या अगोदरचं धोरण आणि त्यानंतरच्या धोरणाची जर आपण थोडी तुलना केली तर 1991च्या अगोदरचं धोरण अतिशय जाचक, कडक आणि लायसन राज अशा स्वरूपाचं होतं. त्यामुळे त्या काळात उत्पादन कमी आणि पर्यायाने पुरवठा कमी होता. पण अलीकडच्या काळात शासनाच्या धोरणामध्ये मोठा बदल झालेला आहे. शासनाने लिबरलाइज धोरण स्वीकारलेलं आहे, अनुकूल धोरण स्वीकारलेलं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं आहे. अलीकडच्या काळात शासनाकडून उत्पादनासाठी करामध्ये सवलत दिली जाते, अर्थसहाय्य केलं जातं आणि त्याचबरोबर औद्योगिक धोरणामध्ये मोठ्या प्रमाणात सूट देण्यात येते आणि या सर्वांचा एकत्रित परिणाम उत्पादनामध्ये वाढ होण्यात होतो आहे. विद्यार्थी मित्र हो, त्यातल्या त्यात आपण अलीकडच्या काळातील शासकीय धोरणांचा विचार केला तर स्टार्टअप इंडिया असेल, स्टँडअप इंडिया असेल, यासारखे नवीन इनिशिएटिव्ह जे शासनाने घेतलेले आहेत या सर्वांचा एकत्रित परिणाम उत्पादनामध्ये वाढ होण्यात होतो आहे. मग ते उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढलं की निश्चितपणे पुरवठा वाढवता येतो आणि या स्टार्टअप इंडिया किंवा स्टँडअप इंडियामुळे नवनवीन उद्योजक भारतामध्ये तयार होत आहेत आणि या नवनवीन उद्योजकांची संख्या वाढल्यामुळे उद्योगपतींची संख्या वाढते आहे, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात उत्पादनात वाढ होत आहे आणि या उत्पादनातील वाढीचा परिणाम निश्चितपणे पुरवठ्यामध्ये वाढ होण्यावर सुद्धा होतो आहे. थोडक्यात सरकारच्या धोरणावर काय, सरकारच्या धोरणावर बाजार पुरवठा अवलंबून असतो. सरकारचं धोरण चांगलं असेल, अनुकूल असेल, उदार असेल तर उत्पादन व पर्यायाने पुरवठा जास्त. उलट सरकारचं धोरण कडक आणि जाचक असेल तर उत्पादन आणि पर्यायाने पुरवठा कमी. त्याच पद्धतीने नैसर्गिक परिस्थिती हा देखील एक अतिशय महत्त्वाचा घटक मानला जातो की देशामध्ये नैसर्गिक परिस्थिती कशी आहे, त्या नैसर्गिक परिस्थितीवर सुद्धा विविध वस्तूंचा पुरवठा अवलंबून असतो. विशेषतः विद्यार्थी मित्र हो, नैसर्गिक परिस्थितीचा विचार करत असताना प्रामुख्याने ही परिस्थिती मनुष्याच्या नियंत्रणातील नसते, कारण ही नैसर्गिक परिस्थिती ही निसर्गाने निर्माण केलेली असते. आणि अशा प्रकारची नैसर्गिक परिस्थिती देशामध्ये कशा प्रकारची आहे, अनुकूल आहे की प्रतिकूल आहे, यावर सुद्धा विविध वस्तूंचा विशेषतः कृषी मालाचा पुरवठा अवलंबून असतो. याचा विचार करत असताना प्रामुख्याने नैसर्गिक परिस्थिती अनुकूल असेल, चांगल्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाली असेल, चांगल्या दर्जाचं हवामान असेल, योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात पाऊस पडत असेल, उष्णता ही अतिशय चांगल्या पद्धतीची मध्यम स्वरूपाची असेल तर त्या प्रसंगी देशातील शेती क्षेत्रात मोठ्या प्रमाणात उत्पादन होईल आणि मोठ्या प्रमाणातील शेती क्षेत्रातील उत्पादनाचा परिणाम इतर क्षेत्रावर सुद्धा, उद्योग क्षेत्रावर सुद्धा चांगल्या पद्धतीने होत असतो. आणि त्यामुळे एकंदरीत कृषी मालाचा आणि उद्योग क्षेत्रात उत्पादित होणाऱ्या मालांचाही पुरवठा मोठ्या प्रमाणात वाढू शकतो अनुकूल नैसर्गिक परिस्थितीमुळे. आणि या उलट विचार करूया की जर समजा देशामध्ये नैसर्गिक परिस्थिती ही प्रतिकूल स्वरूपाची असेल, आता ही नैसर्गिक परिस्थिती मानवाच्या नियंत्रणाच्या बाहेरची असते आणि या नैसर्गिक परिस्थितीमध्ये प्रतिकूल स्वरूपाची नैसर्गिक परिस्थिती असते असं म्हणत असताना जर देशामध्ये दुष्काळ असेल, आता हा दुष्काळ ओला किंवा कोरडा दोन्हीही असू शकतो. प्रामुख्याने आपण असा विचार करूया की देशामध्ये अतिशय कमी प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाली असेल किंवा देशामध्ये कोरडा दुष्काळ आपण ज्याला म्हणतो तो असेल की पर्जन्यमान अतिशय कमी असेल, पाऊसच झाला नसेल, या दुसऱ्या चित्राचा विचार करा. अशा प्रकारे अतिशय कमी प्रमाणात पर्जन्यवृष्टी किंवा पर्जन्यवृष्टीचा अभाव असेल, अशा प्रकारची नैसर्गिक परिस्थिती असेल तर एकंदरीत शेती क्षेत्र वाईट अवस्थेमध्ये जातं, शेतीमध्ये उत्पादन अतिशय अल्प प्रमाणात होतं, शेतकऱ्यांचं उत्पादन कमी झाल्याचा परिणाम एकंदरीत त्याचा उद्योग क्षेत्रावर सुद्धा परिणाम असतो. म्हणजे कृषी मालाचा आणि उद्योग क्षेत्रातील याचा अतिशय जवळचा संबंध असल्यामुळे कृषी मालाचाही पुरवठा कमी होतो, उद्योगधंद्यामध्ये उत्पादित झालेल्या वस्तूंचाही पुरवठा पर्यायाने कमी होतो. आणि त्यामागचं कारण असतं ते म्हणजे प्रतिकूल स्वरूपाची अशा प्रकारची नैसर्गिक परिस्थिती. आणि म्हणून नैसर्गिक परिस्थिती जर प्रतिकूल असेल तर निश्चितपणे त्याचा पुरवठ्यावर विपरीत परिणाम होतो. याउलट नैसर्गिक परिस्थिती अनुकूल असेल तर त्याचा पुरवठ्यावर अनुकूल परिणाम होतो. म्हणून देशामध्ये नैसर्गिक परिस्थिती कशी आहे यावर सुद्धा देशात विविध वस्तूंचा केला जाणारा पुरवठा अवलंबून असतो. नैसर्गिक परिस्थिती अनुकूल तर उत्पादन व पर्यायाने पुरवठा जास्त, नैसर्गिक परिस्थिती प्रतिकूल तर उत्पादन आणि पर्यायाने पुरवठा कमी. थोडक्यात नैसर्गिक परिस्थितीवर देशातल्या विविध वस्तूंचा केला जाणारा पुरवठा अवलंबून असतो. तशाच पद्धतीने आणखी एक महत्त्वाचा घटक जर काय असेल तर तो म्हणजे भविष्यकालीन किमतीचा अंदाज. भविष्यात वस्तूंच्या किमती कशा प्रकारे बदलतील या संदर्भात विक्रेत्याचा जो अंदाज आहे तो सुद्धा पुरवठ्यावर परिणाम करत असतो. बघा, भविष्यात म्हणजे येणाऱ्या काळात वस्तूंच्या प्रकारे बदलतील या संदर्भात विक्रेत्यांचा जो अंदाज असतो त्याला आपण भविष्यकालीन किमतीचा अंदाज असं म्हणतो आणि हा अंदाज देखील पुरवठ्यावर परिणाम करत असतो. समजा विक्रेत्याने असा अंदाज केला असेल की भविष्यात वस्तूंच्या किमती वाढतील. काय अंदाज आहे? भविष्यात वस्तूंच्या किमती वाढतील असा जर विक्रेत्याचा अंदाज असेल तर वर्तमान काळात कुठलाही विवेकशील विक्रेता आपला पुरवठा काय करतो? कमी करतो. उदाहरणार्थ पेनची किंमत भविष्यात आज 10 रुपये आहे आणि भविष्यात ती 50 रुपये होईल असा जर विक्रेत्याचा अंदाज असेल की येणाऱ्या महिन्यात, पुढच्या महिन्यात या पेनची किंमत आज 10 आहे, उद्या म्हणजे पुढच्या महिन्यात 50 होणार आहे, वाढणार आहे, तर कुठलाही विवेकशील विक्रेता नफा महत्तमी करण्यासाठी आजचा वर्तमान काळातला पुरवठा काय करेल? कमी करेल. म्हणजे भविष्यातल्या किमतीचा अंदाज घेऊन वर्तमान काळातला पुरवठा केला जातो. म्हणजे वर्तमान काळातील पुरवठा हा विक्रेत्याच्या भविष्यकालीन किंमत विषयक अंदाजावर अवलंबून असतो. या उलट विचार करूया. समजा विक्रेत्याचा अंदाज आहे की येणाऱ्या काळात पुढच्या महिन्यात वस्तूची किंमत मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे, मंदीची परिस्थिती येणार आहे आणि मोठ्या प्रमाणात किमती कमी होतील असा जर विक्रेत्याचा अंदाज असेल की आज पेनची किंमत 10 रुपये आहे आणि पुढच्या महिन्यात हा पेन 2 रुपये किमतीला विकावा लागणार आहे, असा अंदाज जर विक्रेत्याने बांधला असेल तर कुठला विक्रेता आपलं नुकसान कमी करण्यासाठी आज किंमत कमी होऊन सुद्धा काय करतो? वाढवतो. म्हणजे वर्तमान काळातला त्याचा पुरवठा प्रामुख्याने भविष्यकालीन किमतीविषयी त्याचा असलेला जो अंदाज आहे त्यावर अवलंबून असतो आणि म्हणून भविष्यकालीन किंमत विषयक विक्रेत्याचा अंदाज हा देखील घटक पुरवठ्यावर परिणाम करतो. भविष्यात किमती वाढतील असा जर विक्रेत्याचा अंदाज असेल तर वर्तमान काळातला पुरवठा कमी होतो. या उलट भविष्यात वस्तूंच्या किमती कमी होतील असा विक्रेत्याचा अंदाज असेल तर वर्तमान काळातला त्याचा पुरवठा वाढतो. म्हणजेच वर्तमान काळातील पुरवठा प्रभावित करण्यामध्ये भविष्यकालीन किमतीच्या संदर्भात विक्रेत्याने व्यक्त केलेला अंदाज हा घटक परिणाम करत असतो, म्हणून त्याला आपण निर्धारक घटक असं म्हणतो. विद्यार्थी मित्र हो, या मुख्य 7 निर्धारक घटकांची चर्चा केल्यानंतर या व्यतिरिक्त जे घटक आहेत त्यांना आपण इतर घटक असं संबोधूया. या इतर घटकांचाही परिणाम पुरवठ्यावर होत असतो. आपण अगदी थोडक्यामध्ये बघूया की इतर घटकामध्ये काय आहे. बाजाराचे स्वरूप. बाजाराचं स्वरूप कसं आहे यावर पुरवठा अवलंबून असतो. बाजार जर मक्तेदारीचा असेल तर पुरवठा कमी, या उलट बाजार पूर्ण स्पर्धेचा असेल तर पुरवठा जास्त. बघा, बाजाराचं स्वरूप, बाजाराचे प्रकार हे प्रकरण आपलं स्वतंत्र एक प्रकरण आहे. त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की मक्तेदारी म्हणजे काय आणि पूर्ण स्पर्धा म्हणजे काय. मक्तेदारीचा बाजार असेल तर पुरवठा कमी, या उलट पूर्ण स्पर्धेचा बाजार असेल तर पुरवठा खूप जास्त असतो. म्हणजे बाजार पुरवठा हा बाजाराच्या स्वरूपावर अवलंबून असतो. इतर वस्तूंच्या सापेक्ष किमती, कुठल्याही वस्तूचा पुरवठा हा इतर वस्तूंच्या सापेक्ष किमतीमध्ये कशा प्रकारे बदल होतो यावर सुद्धा अवलंबून असतो. गव्हाचा केला जाणारा पुरवठा हा तांदळाच्या किमतीवरही अवलंबून असतो. तांदळाच्या किमतीत बदल झाला की गव्हाच्या पुरवठ्यावर परिणाम होत असतो. अगदी तशाच पद्धतीने एका वस्तूची किंमत बदलली की दुसऱ्या वस्तूचा पुरवठा सुद्धा बदलत असतो. म्हणजे इतर वस्तूंच्या सापेक्ष किमतीवर पुरवठा अवलंबून असतो. त्याच पद्धतीने आयात आणि निर्यातीचाही परिणाम पुरवठ्यावर होत असतो. देशामध्ये मोठ्या प्रमाणात आयात वाढली असेल तर पुरवठा वाढतो. याउलट देशाने मोठ्या प्रमाणात निर्यात केली असेल तर देशांतर्गत पुरवठा कमी होतो. लक्षात घ्या, आयात म्हणजे दुसऱ्या देशातून आपल्या देशात वस्तू आणणे, देशातील वस्तू दुसऱ्या देशाला पाठवणे. जर देशाने मोठ्या प्रमाणात आयात केली असेल तर देशांतर्गत पुरवठा वाढतो आणि देश मोठ्या प्रमाणात निर्यात केली असेल तर देशांतर्गत पुरवठा कमी होतो. म्हणजे आयात आणि निर्यातीवर पुरवठा अवलंबून असतो. आणि त्याचबरोबर औद्योगिक संबंध, आपल्या देशाचे विविध राष्ट्रांसोबत असणारे औद्योगिक संबंध कसे आहे यावर सुद्धा पुरवठा अवलंबून असतो. विविध राष्ट्रांसोबत, विविध देशांसोबत आणि देशांतर्गत देखील औद्योगिक संबंध अतिशय सलोख्याचे, प्रेमाचे, सौहार्दाचे असतील तर उत्पादन आणि पर्यायाने पुरवठा जास्त. याउलट देशाचे इतर राष्ट्रासोबतचे औद्योगिक संबंध जर चांगले नसतील, फारसे अनुकूल नसतील तर तेव्हा मात्र उत्पादनाला मर्यादा येतात आणि पर्यायाने पुरवठा कमी होतो. आणि शेवटचा घटक तो म्हणजे उत्पादन घटकांची उपलब्धता. विद्यार्थी मित्र हो, अर्थशास्त्रामध्ये उत्पादनाचे 4 घटक मानले जातात. कुठल्याही वस्तूचं उत्पादन करण्यासाठी या 4 घटकांची गरज असते, ज्यामध्ये नंबर 1 भूमी, नंबर 2 श्रम, नंबर 3 भांडवल आणि चौथा घटक संयोजक. भूमी, श्रम, भांडवल, संयोजक चौघांना एकत्रितरित्या आपण उत्पादनाचे घटक म्हणतो. कारण हे चौघं एकत्र आल्याशिवाय, या चौघांची सेवा घेतल्याशिवाय कुठल्याही वस्तूचं उत्पादन होत नाही, त्यामुळे त्यांना उत्पादनाचे घटक म्हणतात. या उत्पादनाच्या घटकांची उपलब्धता देशामध्ये मुबलक प्रमाणात असेल तर उत्पादन आणि पर्यायाने पुरवठा जास्त. याउलट उत्पादन घटकांची जर देशामध्ये तुटवडा असेल, उपलब्धता अतिशय कमी असेल तर पर्यायाने उत्पादन कमी होणार आणि त्यातून पुरवठा सुद्धा कमी होणार. अशा प्रकारे उत्पादन घटकांची उपलब्धता कशी आहे यावर सुद्धा पुरवठा अवलंबून असतो, म्हणून त्याला पुरवठ्याचं निर्धारक घटक असे म्हणतात. थोडक्यात विद्यार्थी मित्र हो, आज आपण वस्तूचा पुरवठा निश्चित करणारे विविध घटक, ज्यांना पुरवठ्याचे निर्धारक घटक, पुरवठ्यावर परिणाम करणारे घटक, पुरवठा प्रभावित करणारे घटक किंवा पुरवठा निर्धारित करणारे घटक असे म्हणतात. या विविध घटकांची चर्चा आजच्या व्हिडिओ लेक्चर आपण केलेली आहे. वस्तूचा पुरवठा अनेक घटकावर अवलंबून असतो. त्या अनेक घटकांची सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण केलेली आहे. आपणाला निश्चितपणे समजलं असेल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करून या ठिकाणी आपण आपल्या व्हिडिओ लेक्चरला पूर्णविराम देऊया. धन्यवाद.